नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पाहणार आहोत प्रकरण 5वे सागरी प्रवाह. बघा, मागील 6 वर्षात आपल्याला या धड्यावर, या प्रकरणावर विविध गुणांसाठी प्रश्न विचारलेले आहेत. जसे की 2018-19मध्ये 1 गुणासाठी, 2019-20मध्ये 2 गुणासाठी, तसेच 2023-24मध्ये 2 गुणासाठी प्रश्न विचारलेले आहेत. चला तर आपण सागरी प्रवाह पाहूयात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, 1992मध्ये पॅसिफिक महासागरात एक अजब घटना घडली. बघा, पहिल्याच ओळीवर प्रश्न तयार होतो, तो म्हणजे कोणत्या साली पॅसिफिक महासागरात एक अजब घटना घडली, किंवा 1992मध्ये टिंबटिंब या महासागरात एक अजब घटना घडली. बघा, इथल्या इथेच 2 प्रश्न तयार झाले. एक मालवाहू जहाज हाँगकाँगकडून अमेरिकेकडे निघाले. बघा, या ओळीवर पण एक प्रश्न तयार होतो. आपल्याला असे विचारले जाऊ शकते, एक मालवाहू जहाज हाँगकाँगकडून कुठे निघाले होते? तर अमेरिकेकडे निघाले होते. हवाई बेटाजवळ जहाजातील खेळणी भरलेला एक कंटेनर महासागरात कोसळला व फुटला. कंटेनरमधील सुमारे 28,000 रबरी खेळणी महासागराच्या पाण्यावर तरंगू लागली. बघा मित्रांनो, आपल्याला असं विचारले जाऊ शकते, पॅसिफिक महासागरात एक अजब घटना घडली, जो एक मालवाहू जहाज हाँगकाँगकडून अमेरिकेकडे निघाला होता, त्यामध्ये किती रबरी खेळणी होती, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही घटना 10 जानेवारी 1992 रोजी घडली. बघा, पुढे काय दिलेलं आहे, 10 महिन्यांनी म्हणजे 16 नोव्हेंबर 1992 रोजी काही खेळणी ही चक्क अलास्काच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचली होती आणि तीच खेळणी 2000पर्यंत, इसवी सन 2000पर्यंत आर्केडकडे वाहत गेली. बघा, आपल्याला असं विचारतील, टिंबटिंब साली ही खेळणी आर्केडकडे वाहत गेली होती, तर 2000 साली. 2003मध्ये अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली. पुढे ती 2003ला अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली. तसेच 2007पर्यंत चक्क युरोपचा पश्चिम किनारा गाठला. बघा, आपल्याला इथे योग्य क्रम लावा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 1992मध्ये काय घडलं, 10 जानेवारी 1992 तेव्हा काय झालं, बघा आपल्याला अशा प्रकारे घटनांचा योग्य क्रम लावा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला तर आपण पुढे पाहूयात. सागरी जलांच्या हालचालीच्या आधारे 2 भाग केले जातात. सागरी जलांच्या हालचाली होत असतात. बघा, तुम्ही कधीतरी समुद्रावर फिरायला गेले असले तेव्हा तुम्ही समुद्रातील पाणी कधी शांत पाहिले आहे का? ते सतत त्यांची हालचाल चालू असते, लाटा लाटा येत असतात. तर याच सागरी जलांचे दोन भाग केले जातात, जसे की समुद्रसपाटीपासून 500 मीटरपर्यंत, दुसरा म्हणजे 500 पेक्षा जास्त खोल. आपल्याला परीक्षेत विचारले जाऊ शकतात. समुद्रसपाटीपासून 500 मीटर खोलीपर्यंत भाग वरचा मानला जातो. आपल्याला प्रश्न विचारतील, समुद्रसपाटीपासून कोणता भाग हा वरचा मानला जातो? तर 500 मीटर खोलीपर्यंतचा. टिंबटिंब वाऱ्यांमुळे सागर जलाला गती प्राप्त होते, तर ग्रहीय वाऱ्यांमुळे सागर जलाला गती प्राप्त होते. पुढे पाहणार आहोत आपण क्षितिज समांतर सागरी प्रवाह. महासागरातील किती टक्के पाणी वाहते? हा प्रश्न आपल्याला सुद्धा पडलेला असेल. तर महासागरातील 10% पाणी हे वाहत असते. सागरपृष्ठापासून 500 मीटरपर्यंतचे प्रवाह हे पृष्ठीय प्रवाह समजले जातात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, पाण्याचा विसर्ग कोणत्या एककात मोजला जातो? तर स्वेरडब या एककात मोजला जातो. तसेच एक स्वेरडब म्हणजे किती असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 10चा 6वा घात घनमीटर प्रतिसेकंद विसर्ग इतका असतो. सागर जलाची क्षितिज समांतर हालचाल उष्ण आणि शीत प्रवाहांच्या स्वरूपात येते. विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे, ध्रुवाकडून विषुववृत्ताकडे हे प्रवाह वाहतात. आपल्याला प्रश्न विचारतील, प्रवाहांच्या वाहण्याची दिशा सांगा, तर ती विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे, ध्रुवाकडून विषुववृत्ताकडे असते. सागरी प्रवाह प्रामुख्याने सागर जलाचे तापमान, क्षारता, घनता तसेच ग्रहीय वारे यांमुळे निर्माण होतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, सागरी प्रवाह कशामुळे निर्माण होतात? तर ग्रहीय वारे यांमुळे निर्माण होतात. माहीत आहे का तुम्हाला हिंदी महासागरातील प्रवाह? चला तर आपण पाहणार आहोत आता हिंदी महासागरातील प्रवाह. पॅसिफिक व अटलांटिक महासागरातील प्रवाह प्रणालीत सारखेपणा आहे, तर हिंदी महासागरातील प्रवाह चक्र हे वेगळे आहे. बघा, आपल्याला इथे दोन प्रश्न विचारतील, कोणत्या महासागरातील प्रवाह प्रणालीत सारखेपणा आहे? तर पॅसिफिक व अटलांटिक. तसेच कोणत्या महासागरातील प्रवाहचक्र हे वेगळे आहेत? तर हिंदी महासागरातील. हिंदी महासागर कोणत्या दिशेकडे भूवेष्टित आहे? तर ते उत्तरेकडे भूवेष्टित आहे. महासागराची विषुववृत्तामुळे उत्तर व दक्षिण असे दोन भाग होतात.
वारे हंगामानुसार दिशा बदलतात. वारे कशानुसार दिशा बदलतात असा इथे प्रश्न तयार होतो, तर हंगामानुसार. उन्हाळ्यात उत्तर हिंदी महासागरात सागरी प्रवाह घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात, तर ते हिवाळ्यात विरुद्ध दिशेने फिरतात. बघा, इथे पण या प्रश्न तयार होतो की कोणत्या ऋतूत हिंदी महासागरात सागरी प्रवाह घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात, तर ते कोणत्या ऋतूत विरुद्ध दिशेने फिरतात. चला तर पुढे आपण पाहणार आहोत पृथ्वीचे परिवलन. पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात सागरी प्रवाह घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात, तर दक्षिण गोलार्धात ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, टिंबटिंब गोलार्धात सागरी प्रवाह घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात व टिंबटिंब गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतात. हे आपण लक्षात ठेवणार आहोत. भूखंड रचना. किनारपट्टीच्या रचनेनुसार सागरी प्रवाहांच्या दिशा बदलतात. कशाच्या रचनेनुसार सागरी प्रवाहांच्या दिशा बदलतात असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सागरी प्रवाहांचा साधारण वेग ताशी टिंबटिंब किलोमीटर असतो, तर 2 ते 10 किलोमीटर असतो. सागरी प्रवाह उष्ण व शीत या दोन प्रकारात विभक्त येतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील सागरी प्रवाहांचे एकूण किती विभाग केले जातात, तर 2. ते 2 विभाग कोणते हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता आपण पाहणार आहोत सागरी प्रवाहांचे मानवी जीवनावरील परिणाम. उष्ण व सागरी प्रवाह थंड प्रदेशात ज्या किनारपट्टीजवळून वाहतात तेथे हवामान कसे असते, तर उबदार बनते. प्रदेशात पावसाचे प्रमाण वाढते. पश्चिम युरोप, दक्षिण अलास्का, जपानच्या किनाऱ्याजवळून वाहणाऱ्या उष्ण प्रवाहांमुळे तेथील हवेची थंडीची तीव्रता कमी होऊन हवामान उबदार बनले आहे. त्यामुळे बंदरे हिवाळ्यात गोठतात. बघा, इथे प्रश्न तयार होतो, बंदरे केव्हा गोठतात, कोणत्या ऋतूत गोठतात, तर हिवाळ्यात. सागरी प्रवाह नसते तर समुद्र व महासागरातील पाणी संचयित राहिले असते. बघा, आपण सागरी प्रवाह, आपण कधी समुद्रावर फिरायला गेलेलो असतो तेव्हा आपल्याला या सतत समुद्रामध्ये लाटा येताना दिसत असतात. जर त्या लाटा आल्याच नसत्या तर ते पाणी संचयित राहिले असते, सतत वाहते राहिले नसते. त्यामुळे सागरी प्रवाह हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आपल्याला तर माहीतच आहे, समुद्रामध्ये वनस्पती, शेवाळ, प्लवक इत्यादी वनस्पती वाढ या इत्यादी वनस्पतींची वाढ होत असते.
बघा, हे माशांचे खाद्य असते, त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात मासे येतात, त्यांचे प्रजनन होते. अशा भागात मोठी मत्स्य क्षेत्रे निर्माण झालेली आहेत. बघा, इथे आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ग्रँड बँक व डॉगर बँक ही कसली उदाहरणे आहेत? तर मत्स्य क्षेत्रे यांची उदाहरणे आहेत. तसेच आपल्याला विचारतील ग्रँड बँक हे कोणत्या महासागरात आहे? तर अटलांटिक महासागरात आहे. तसेच डॉगर बँक हे युरोप खंडाजवळ, हे सुद्धा अटलांटिक महासागरातच आहे. उष्ण आणि शीतप्रवाह जिथे एकत्र येतात तेथे कशाची निर्मिती होते असा प्रश्न विचारला जाईल, तर दाट धुके यांची निर्मिती होते. न्यू फाउंडलँड बेटाजवळ गल्फ उष्ण प्रवाह व लॅब्राडोर शीतप्रवाह एकमेकांना मिळतात. बघा, आपल्याला इथं प्रश्न विचारतील, न्यू फाउंडलँड बेटाजवळ कोणते प्रवाह एकमेकांना मिळतात? तसेच टिंबटिंब बेटाजवळ गल्फ उष्ण प्रवाह आणि लॅब्राडोर शीतप्रवाह एकमेकांना मिळतात व तिथे कशाची निर्मिती होते असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर दाट धुक्यांची निर्मिती होते. सागरी प्रवाह जलवाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. टिंबटिंब हे जलवाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे असते अशी गाळलेली जागा आपल्याला विचारली जाऊ शकते. शीतसागरी प्रवाहांच्या प्रवाहालगतच्या किनारपट्टीवर पर्जन्याचे प्रमाण कमी असते. तर पर्जन्याचे प्रमाण कुठे कमी असते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पेरू, चिली, नैऋत्य आफ्रिका ओसाड वाळवंटी प्रदेश आहेत. तर आपल्याला असा प्रश्न विचारतील, पेरू, चिली व नैऋत्य आफ्रिका हे कोणते प्रदेश आहेत? तर ओसाड वाळवंटी प्रदेश आहेत. किंवा आपल्याला वेगळा घटक ओळखण्यासाठी सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता आपण पुढे पाहणार आहोत खोलवर वाहणारे सागरी प्रवाह. 500 मीटरपेक्षा खोलीवर जलात देखील प्रवाह असतात, त्यांनाच काय म्हणतात? तर खोल पाण्यातील प्रवाह असे म्हणतात. खोलवर वाहणारे प्रवाह सहसा महासागरातील पाण्याच्या तापमान व घनतेतील तफावतीमुळे तयार होतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, खोलवर वाहणारे प्रवाह कशामुळे तयार होतात किंवा कोणत्या तफावतीमुळे तयार होतात? उष्णता, क्षारता यांना काय म्हणतात? तर यांना अभिसरण म्हटले जाते. गरम झालेल्या पाण्याची क्षारता कशी असते असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, तर ती कमी असते. तसेच घनताही कमी असते. गार पाण्याची घनता जास्त असते. तर खोल सागरी प्रवाहांचे महत्त्व. आपण खोल सागरी प्रवाह पाहिले, आता आपण पाहणार आहोत खोल सागरी प्रवाहांचे महत्त्व. उष्णता व क्षारता यांना प्रेरित झाल्यामुळे अभिसरणामुळे सागर जलाची मोठ्या प्रमाणात हालचाल होत असते.
माहीत आहे का तुम्हाला? अटलांटिक महासागरातील सरगासो समुद्र हा एक सागरी प्रवाहाच्या चक्रीय आकृतीबंधामुळे तयार झालेला आहे. तर इथे आपल्याला प्रश्न विचारतील, अटलांटिक महासागरातील टिंबटिंब हा समुद्र सागरी प्रवाहाच्या चक्रीय आकृतीबंधामुळे तयार झालेला आहे. सागरी प्रवाहांच्या चक्रीय आकृतीबंधामुळे सागरी महासागरांच्या काही भागात अशी वैशिष्ट्यपूर्ण स्थिती निर्माण होते. याला काय म्हणतात? तर ग्वायर्स म्हणतात. सरगासो सागरी गवतामुळे भागात सरगासो नाव मिळाले आहे. टिंबटिंब नावाच्या सागरी गवतामुळे या भागात सरगासो नाव मिळाले आहे, असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे सरगासो. सागरी जल स्थिर असते. सागरी जल कसे असते? तर स्थिर असते. समुद्र 1100 किलोमीटर रुंद व 3200 किलोमीटर रुंद लांब आहे. बघा, आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, समुद्राची रुंदी किती आहे तसेच समुद्राची लांबी किती आहे. आता हे नेहमी लक्षात ठेवा. सागरी प्रवाह किनाऱ्याच्या अगदी जवळून वाहत नाही. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, टिंबटिंब किनाऱ्याच्या अगदी जवळून वाहत नाही, समुद्रबोट जमिनीच्या अर्धसीमेजवळून वाहतात. आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारतील, सागरी प्रवाह कशाजवळून वाहतात? तर जमिनीच्या अर्धसीमेजवळून वाहत असतात. सागरी प्रवाहांचा वेग जरी कमी असला तरी वाहून नेले जाणारे पाणी मात्र प्रचंड प्रमाणात असते. याचा अनुभव तुम्ही समुद्रावर गेल्यानंतर घ्या.